नमस्कार, मी अवंती. आमच्या Deepavanti या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. चातुर्मासात आचरणात आणायची जी जी व्रतं आणि नियमं आहेत ती केव्हा, कशी आणि का घ्यायची याचा खुलासा कहाण्यांमध्ये असतो. तर काही कहाण्यांमध्ये देवदेवतांचं महात्म्य सांगितलेलं असतं. तर आज आपण ऐकणार आहोत कहाणी गणपतीची. पण त्याआधी आमच्या Deepavanti चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग ऐकूयात कहाणी गणपतीची. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकांचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं. अठरा लाडू करावे. सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य. असा गणराज मनी ध्याईजे पाविजे चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही पाचा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.